नमस्कार. भाषण कसं तयार करायचं? 15 दिवसावरच तुमचं भाषण आलं, 8 दिवसावर तुमचं भाषण आलेलं आहे. तुम्हाला आता भाषण करण्याची वेळ जवळ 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 आलेली आहे आणि तुमचं भाषणच तुम्ही तयार केलेलं नाही. मग भाषणच कसं तयार करावं याचाच प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये आहे. तुम्ही कन्फ्यूज आहात की भाषण तयार कसं करायचं आहे. आणि मग बऱ्याच लोकांचा गैरसमज काय होतो माहितीये? भाषण तयार करणे म्हणजे भाषण लिहून काढणे. इथंच तर चूक होते. हो, मी जबाबदारीने बोलतो. भाषण कला प्रशिक्षण या क्षेत्रात गेली 15-16 वर्ष काम करतोय आणि म्हणून एक तप पूर्ण झालं या क्षेत्रात काम करून, आणि म्हणून जबाबदारीने बोलतो. भाषणाची तयारी करणं म्हणजे तुमचं भाषण सगळं लिहून काढणं एवढीच नाही. आणि खरं सांगू, भाषण जशाला तसं लिहून काढणं आणि कुणाकडून तरी भाषण लिहून घेणं ही जी भाषणाची तयारी करण्याची पद्धत आहे ना, साफ चुकीची आहे, प्रचंड चुकीची आहे. मुळात भाषण म्हणजे काय समजून घ्या. भाषण म्हणजे तुमच्या आतल्या भावनांचा आविष्कार करणं म्हणजे भाषण. भाषण म्हणजे काय? प्रभावीपणे तुमच्या बोलण्याची मांडणी करणं म्हणजे भाषण. मग ते भाषण आकर्षक असावं, ते भाषण प्रभावी असावं, मग म्हणून त्या भाषणाची तुम्ही मांडणी करत आहात ना, तर लिहून घ्यायचं आणि ते पाठ करायचं ही भाषणाची तयारी होऊ शकत नाही. किंवा कुणाकडून तरी ते भाषण लिहून घ्यायचं आणि तुम्ही बोलायचं ही भाषणाची तयारी होऊ शकत नाही. तुम्ही हे भाषण कुणाकडून तरी रेडीमेड घेताय किंवा तुम्ही भाषण खरखर खरखर खर लिहून काढताय. बरं, लिहून काढलेलं भाषण ॲज it is जशास तसं तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करताय तर मग ते चुकीचं आहे. भाषण तयार केलेलं जशास तसं बोलायचं नसतं. भाषणात काय बोलायचं असतं त्याचे मुद्दे काढावे लागतात. हो, मग त्याचे मुद्दे काय काय ठरवावं लागेल तुम्हाला? भाषणाची तयारी करायची आहे, मग ठरवावं काय काय लागेल तुम्हाला? ठरवावं लागेल भाषणाचा आकर्षक शेवट काय असेल, ठरवावं लागेल भाषणाची आकर्षक आणि दर्जेदार सुरुवात काय असेल आणि मी कोणती सुरुवात करू, ही मात्र तुम्हाला लिहून घेऊन ठरवावी लागेल. मग भाषणाचा शेवट ठरवलात, भाषणाची सुरुवात ठरवलीत, भाषणाच्या मध्य ठरवलात, मध्यामध्ये म्हणजे भाषणाचा विषय ठरवलात आणि विषयामध्ये कुठले कुठले मुद्दे घेतलेले आहेत, त्यामध्ये अगोदरचा मुद्दा कोणता, नंतरचा कुठला, त्यानंतरचा कुठला, त्यानंतरचा कुठला, नंतर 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 आणि शेवटचा मुद्दा मी कुठला घेतला पाहिजे आणि या प्रत्येक मुद्द्याला मी किती वेळ दिला पाहिजे आणि माझं भाषण प्रॉपर किती वेळात पूर्ण व्हायला पाहिजे, याचं सगळं मॅनेजमेंट करणं म्हणजे भाषणाची तयारी करणं. काय काय बोललेलं बरं राहील याचं चिंतन करणं, मी हे बोललेलं योग्य आहे का याचा विचार करणं, भाषणाचं अगोदर चिंतन करणं, जे भाषण तुम्ही ठरवलं आहे त्याचे ठोक मुद्दे काढणं आणि त्या मुद्द्यानुसार मला या मुद्द्याचं स्पष्टीकरण करायचं आहे असं मनात ठरवणं आणि मग त्या मुद्द्यानुसार मला बोलता येतं का, रट्टा न मारता याचा सराव करणं म्हणजे भाषणाची तयारी अशा पद्धतीनं केलेली चालेल. भाषण ठरवून त्याचा सराव करणं म्हणजे भाषणाची तयारी करणं. मग तुमच्याकडून चूक काय होते माहितीये? तुम्ही रट्टा मारता, पाठ करता आणि पाठ केलेलं भाषण कधी धोका देईल सांगता येत नाही. मी कित्येक वेळा सांगितलं आजपर्यंत, भाषणाची तयारी करणे म्हणजे भाषण खरखर लिहून काढणे नाही. एकदा लिहिलं, दोनदा लिहिलं, तीनदा लिहिलं, लिहिलेलं भाषण जशास तसं ॲज it is तुम्हाला मंचावर गेल्याच्या नंतर आठवलंच असं अजिबात नाही. पण मुद्दे मात्र तुम्ही मंचावर घेऊन जाऊ शकता. एक एक मुद्द्याकडे बघून, थोडंसं खाली बघून तो मुद्दा एकदा लक्षात आलं की त्या मुद्द्यावर तुम्हाला बोलता येतं. भाषणाची तयारी करण्यामध्ये सुरुवात, शेवट, विषय ठरवणं आणि विषयाच्या मुद्द्याचा क्रम लावणं आणि एका एका मुद्द्यावर किती किती वेळ बोलायचं आहे ते ठरवून भाषणाचा सराव करणं म्हणजे भाषणाची खरी तयारी. लक्षात ठेवा, मंचावर बोलत आहात असं इमॅजिन करा, असं चित्र उभा करा, असं व्हिज्युअलायझेशन करा आणि मग तुमचा भाषणाचा सराव तुमच्या बंद खोलीमध्ये करा.